आचारसंहितेच्या तक्रारीबाबत सनियंत्रण समितीच्या वतीने अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांक जाहीर करण्यात आले. महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात शहरात कुठेही आचारसंहितेचा भंग झाल्यास त्या संदर्भात राजकीय कार्यकर्ते व नागरिकांना तक्रार करण्यासाठी महापालिका निवडणूक शाखेने संबंधित अधिकाऱ्यांचे मोबाईल क्रमांक जाहीर केले आहेत. आदर्श आचारसंहितेबाबत नागरिकांच्या तक्रारी, सूचना व माहिती तात्काळ प्राप्त व्हावी यासाठी संपर्क क्रमांक उपलब्ध करून देण्यात आले आहेत. निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखणे तसेच आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन व्हावे यासाठी प्रभागनिहाय संपर्क व्यवस्था करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक एक ते तेरा मधील नागरिकांनी आदर्श आचारसंहितेबाबत कोणतीही तक्रार, माहिती अथवा सूचना असल्यास नऊ सहा शून्य सात नऊ आठ शून्य एक शून्य शून्य या क्रमांकावर संपर्क साधावा. प्रभाग क्रमांक चौदा ते सव्वीस मधील नागरिकांसाठी नऊ सहा शून्य सात नऊ आठ शून्य दोन शून्य शून्य हा स्वतंत्र संपर्क क्रमांक देण्यात आला आहे. नागरिकांनी निवडणूक कालावधीत आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन आढळल्यास तात्काळ संबंधित संपर्क क्रमांकावर माहिती देऊन प्रशासनास सहकार्य करावे, असे आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केले आहे.